हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ यायला जरा उशीरच झालेला आहे, कारण बरेचसे चांगले वाईट प्रसंग आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि त्यासाठी आपल्याला त्यांना सामोरं जावं लागतं किंवा इकडे तिकडे जाण्या येण्याशिवाय आपल्याला काही पर्याय नसतो. तर मग तसंच काहीसं असल्यामुळे इकडे तिकडे जाणं येणं होतं आणि मग त्यावेळेला व्हिडिओ येण्यासाठी जरा उशीर होऊन जातो किंवा व्हिडिओमध्ये गॅप पडतो. अन्यथा नाही तर मग डेली माझं व्हिडिओ टाकण्याचा जो प्रयत्न आहे तो मी करतच असते की रोजच्या रोज आपला एक व्हिडिओ तरी केलाच पाहिजे, शॉर्ट किंवा लाँग. तर मग त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला जरा उशिरा येत आहे. तर आपल्या गुरुवारची जी उत्तर पूजा आहे ना, ती मात्र झालीच पाहिजे. आपण ज्याप्रमाणे पूजा वगैरे देवांची करतो त्याचप्रमाणे उत्तर पूजाही होणं तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. जास्त काही नाही, देवांसमोर, लक्ष्मी मातेसमोर किंवा कुठलाही पाट आपण मांडलेला असला ना, तर मग हळद कुंकू लावून पूजा करून एक दिवा लावून नुसतं पूजा करून घेतली ना, तरीही आपली जी पूजा आहे ना ती पूर्ण होऊन जाते. तर मग आता गुरुवारची जी उत्तर पूजा होती ती करून घेत आहे. आणि उत्तर पूजा झाल्यानंतर आपल्या कळशातली जी पानं आहेत ती आपल्या झाडांच्या इथं ठेवायची किंवा आपलं निर्माल्य आहे त्याच्यामध्ये, आणि मग आपल्या कलशातलं जे पाणी आहे तर आपल्या झाडातल्या कुंडीमध्ये टाकून द्यायचं. आणि अशा पद्धतीने मग उत्तर पूजा जी आहे ती झालेली होती. आणि लगेचच मग मी आपल्या वैभवलक्ष्मी मातेचा जो पाट आहे ना तो तिथं मांडायला सुरुवात केलेली होती, कारण मग राहिलं म्हणजे राहून जातं आणि लगेच जर मग पाट मांडून झाला तर मग लवकर बरं होऊन जातं, नाही तर मग संध्याकाळी परत पाट मांडा ते संध्याकाळी मग नुसतं आपल्याला पोथी वगैरे वाचून पूजा करून घेतली तर मग होऊन जातं. त्यासाठी मग सकाळीच वैभवलक्ष्मी मातेचंही मी लगेचच तिथे त्याच पाटावरती फक्त पाट उचलून घेतला आणि पूजा उचलून झाल्यानंतर मग दुसरं कापड टाकून तिथे वैभवलक्ष्मी मातेचे जे कलश वगैरे पूजेची स्थापना होती ती स्थापना आता करून घेत आहे. आणि आता हा दुसरा शुक्रवार आहे, तर मागच्या शुक्रवारचा व्हिडिओही टाकला होता, बऱ्याच ताईंना आवडलीही होती पूजा. अगदी साधी सोपी सरळ पूजा आहे, जास्त काहीच नाही. मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलेलंच होतं. तर आणि एका ताईची कमेंट होती की 7 शुक्रवार केले तर चालतात का, पण नाही, पोथीमध्ये तसं दिलेलंच आहे की वैभवलक्ष्मीचे जे शुक्रवार आहेत ना ते 11 किंवा 21च शुक्रवार केले जातात, असे 7 किंवा 5 असे नाही, 11 नाही तर मग 21. तर त्याच्यात तसं दिलेलं आहे. तर मग 11 शुक्रवारचा जेवढा आपण म्हणजे जेवढे आपल्याला शुक्रवार करायचे आहेत तेवढ्या शुक्रवारांचा संकल्प करून आपल्या मनातली इच्छा करून आपल्याला हे व्रत पूर्ण करायचं असतं.
किंवा जर मग काही इच्छा नसेल किंवा आपल्याला असं म्हणजे मनापासून धरायचे असतील नुसते आपले वैभवलक्ष्मी व्रत, तर मग संकल्प नाही जरी केला तरीही चालतं. फक्त पाठ मांडून आपण पोथी वगैरे वाचून घ्यायची आणि लक्ष्मी मातेची आरती करून आपण तसंही हे व्रत करू शकतो. कलशामध्ये आपण 1 रुपया आणि सुपारी टाकून घ्यायची, त्याच्यावरती हळद कुंकू लावून कलशामध्ये पूजा करून घ्यायची. कलशाच्या आजूबाजूला कुंकवाचं 5 ठिकाणी पूजा करून झाल्यानंतर मग एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये सोन्याचा दागिना ठेवून लाल रंगाचे फुल व्हायचं आणि पूजा करून घ्यायची. आता सकाळी फुलं वगैरे नव्हती, काल संपूर्ण फुलं वापरली गेलेली होती त्यामुळे. आणि आपलं जे मंदिर आहे तिथे आमच्या इथं 9 वाजेपर्यंत फुलवाला येतो. मग जी काही घरातली होती म्हटलं नंतर आणून होतील आणि ज्यावेळेस पोथी वाचेल त्यावेळेस आपलं लाल रंगाचं फुल लक्ष्मी मातेला वाहिलं जाईल. मग जी होती त्या फुलांनी मी इथे पूजा करून घेतलेली होती आणि प्रसाद वगैरे दूध, साखर, नैवेद्य, पाणी असं ठेवून द्यायचं. आणि समया तर इतक्या छान आहेत ना, अगदी म्हणजे त्याच्यामध्ये एक एक पळी तेल जरी टाकलं ना तरी दिवसभर मस्त छान समया चालतात. कारण गुरुवारी लावलेले असल्यामुळे अख्खा दिवस समया खूप छान चाललेल्या होत्या. तर खूप मस्त आहेत. असं जास्त मोठं वाटत होतं मला, तर मग म्हटलं भरपूर सारं तेल सारखं सारखं टाकावं लागत जाईल, पण नाही, थोडं तेल टाकलं तरी खूप उशिरापर्यंत मस्त छान अशा समया दिवसभर मस्त चालू होत्या. तर पूजेची संपूर्ण मांडणी वगैरे झाल्यानंतर आता देवी आईला नमस्कार करून घेतला आणि रांगोळी मात्र आज सिद्धीने काढलेली होती आणि कालही तिची इच्छा होती, पण मग पाट मांडायला मला उशीर झालेला असल्यामुळे गुरुवारच्या दिवशी तिला रांगोळी काढता आली नाही, कारण मग तिचा स्कूलमध्ये जाण्याचा वेळ झालेला होता. आणि मस्त छान रांगोळी काढते, तर तिने रांगोळी काढलेली होती. आणि उंबरठ्याजवळ तर मग मला लेपन वगैरे करायचं काही काम नव्हतं. आपली गुरुवारचं लेपन किंवा रांगोळी वगैरे तशीच्या तशी आणि छान मस्त होती, त्यामुळे उंबरठ्याचं लेपन वगैरे काही केलेलं नव्हतं, फक्त पूजा तेवढी करून घेतलेली होती. मस्त छान ताजी ताजी मेथीची भाजी आणलेली होती आणि मुळा वगैरे असं आणलेलं होतं. तर आता मस्त भाज्या वगैरे ही फ्रेश आणि छान असतात. थोडी महागच आहे आमच्या इकडे, 40 रुपयाला आपली मेथीची जुडी जी आहे ती भेटते. मस्त छान अशी मेथीची भाजी बनवलेली होती. ताजी ताजी भाजी असल्यामुळे मग शेंगदाणे वगैरे वाटण करून मी अशा पद्धतीने मेथीची भाजी दुपारच्या वेळेला बनवलेली होती. आणि उपवास असला तरीही मग आपलंही थोडंफार पोटापाण्याचं जे आहे ते बघावंच लागतं, कारण दिवसभर आपण असंच तर नाही राहू शकत. मग थोडंफार मी केळी, दूध वगैरे असं ह्या उपवासाच्या दिवशी घेत असते दुपारच्या वेळेला. तर मग पपई आणलेली होती, ती कट करून घेतलेली होती आणि दुपारच्या टायमिंगला मग तेवढा घेतलेलं होतं फराळ म्हणून. आणि संध्याकाळी मस्त फ्रेश वगैरे होऊन मग आपल्याला देवी मातेची पोथी जी आहे ती वाचून घेतलेली होती आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांची आरती आणि वैभवलक्ष्मी मातेची आरती करून घेतलेली होती. लाल रंगाचं फूल मिळालं नाही, पण मग कमळाचं फूल मला मिळालेलं होतं. तर मग मी कमळाचं फूल लक्ष्मी मातेला संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस पोथी वाचायच्या आधी परत एकदा आपलं लक्ष्मी स्तवन बोलून झाल्यानंतर आपल्याला कलशाची किंवा दागिन्यांची पूजा करून घ्यायची असते, त्यावेळेस मग आपलं कमळाचं फूल जे लक्ष्मी मातेचं प्रिय आहे ते इथं वाहिलेलं होतं आणि मग आरती संपूर्ण घरामध्ये दिलेली होती. पोथी वाचून झाल्यानंतर नैवेद्यासाठी मी इथे रव्याची खीर बनवलेली होती. तर रवा छान तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यात थोडंसं कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून मी खीरमध्ये घातलेलं आहे. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे खीरीची जी चव आहे ना ती खूप छान होते. तर नैवेद्य वगैरे देऊन झाल्यानंतर हे जे शूट केलेलं आहे हे त्यानंतरच्या दुसऱ्या दिवसाचं आहे. तर मुळ्याची भाजी आणलेली होती मेथीसोबतच, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते की मुळ्याची भाजी बरेच जण काय करतात, मार्केटमधून मुळा आणल्यानंतर मुळ्याचा वापर तेवढा होतो खाण्यासाठी आणि भाजी जी आहे ती टाकून देतात. तर तसं न करता ही जी कोवळी कोवळी आणि छान मस्त हिरवीगार भाजी असली तर ती टाकून न देता त्याच्यातला जो पत्त्यांचा भाग होता तेवढा काढून घेतला आणि काड्या मी साईडला काढून घेतलेल्या होत्या. सुरुवातीला व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला. तर मस्त छान बारीक कट करून घेतली भाजी, 2 ते 3 वेळा धुवून मग मी कट केलेली होती. आणि त्यानंतर पाणी ठेवलेलं आहे मी इथे, पातेल्यात पाणी ठेवलं तरीही चालतं, पण मी आधी माझा वापर कुकरचा झालेला होता आणि कुकर होता म्हणून मी कुकरमध्ये टाकलेले आहे. झाकण ठेवायची गरज नाही, कुकरचं झाकण लावायची गरज नाही आहे. तशीच भाजी जर नुसती शिजवून घेतली 2-3 मिनिटामध्ये भाजी छान मस्त शिजून जाते. आता मुळ्याची भाजी जी आहे ती शिजून झाल्यानंतर चाळणीमध्ये तिला मी नितरवण्यासाठी ठेवून देणार आहे आणि थंड झाल्यावर मग त्याच्यातलं पाणी जे आहे ना ते पूर्णपणे नितरवून घेणार आहे. तर गॅसवर कढई ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे जे काही असेल आपलं फोडणीचं साहित्य त्याच्याने मस्त छान फोडणी वगैरे देऊन घ्यायची. लसूण घातलेला आहे बारीक कट करून घेतलेला, हिरवी मिरची, कांदे वगैरे मस्त छान तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं. खूप छान आणि मस्त होते. तर जर करत नसाल तर एकदा नक्की करून बघा, कारण वाया जाण्यापेक्षा एखाद्या अन्नाचा म्हणजे भाजीचा जो आहे तो वापर होतो आपल्याला आणि चांगलीही असते. हिरव्या भाज्या तर कुठलीही असू द्या, आपल्या शरीरासाठी चांगल्याच आहेत. आणि आता मुळे जे आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये आता भाजीपाला आपल्याला हिवाळ्याचे दिवस आहेत म्हटल्यावर अगदी इझी अवेलेबल होऊन जातो. तर अशा पद्धतीने भाजी टाकून न देता त्याची मस्त भाजी जी आहे ते आपण आज करणार आहोत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप जास्त आवडते आणि सगळे आवडीने खातात ही भाजी. चपातीसोबत म्हणा किंवा अशी नुसतीही खाल्ली ना तरीही खूप छान होते आणि चवीला मस्त लागते. म्हणजे आपण ज्याप्रमाणे झुणका म्हणतो ना त्या पद्धतीने झुणक्यासारखीच ही भाजी केली जाते. कांदा छान परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि आता जी भाजी शिजवून घेतलेली होती ती याच्यात टाकून मस्त छान अशी भाजी इथं परतवून घेणार आहे. याच्यामध्ये थोडं बेसन पीठ घालायचं आणि मग पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून थोडा पाण्याचा शिडका मारायचा भाजीवरती आणि 2-3 मिनटं झाकण ठेवून फक्त वाफून घ्यायची. मस्त छान अशी जी मुळ्याची भाजी आहे ना ती आपली तयार होते. तर तुम्हीही अशा पद्धतीने मुळ्याची भाजी करतात का ते नक्की सांगा की ह्याच पद्धतीने करतात किंवा काही काही कांदा वगैरे टाकून नुसती छान अशी तेलामध्ये परतवून अशीच नुसतीही भाजी करतात. म्हणजे आधी मी ज्या पद्धतीने शिजवून घेतलेली आहे ना तशी न शिजवता कट करून घेतल्यानंतर कांद्यामध्ये ती भाजी जी आहे ती परतवून तशीही करतात. पण बेसन पीठ वगैरे घालून या पद्धतीची जी आहे ना ती खूप छान होते. तसंही म्हणजे कांद्याचा झुणका म्हणा किंवा कुठलीही अशा पद्धतीने ज्यावेळेस थोडं बेसन पीठ घातल्यानंतर किंवा मी मागे पत्ताकोबीचीही तुम्हाला दाखवलीच होती, तर अशी जी केली ना तर चव खरंच खूप छान होते. आणि आमच्या इथं तरी सगळ्यांनाच आम्हाला म्हणजे जर ह्या अशा पद्धतीची केली ना तर खूप जास्त आवडते. अधूनमधून वेगवेगळ्या पद्धतीने करत राहिलो तर मग जरा मुलांनाही तेवढंच आवडीचं होऊन जातं आणि आपल्यालाही बरं वाटतं. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करण्याचा प्रयत्न जो आहे तो आपला चालूच असतो. तर असो, छान अशी मुळ्याची भाजी आज इथं बनवून झालेली होती. चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.